नमस्कार.
नमस्कार,
अ,
माझं नाव दीपक विजय जाधव, राहणार महाडिकवाडी.
हं,
माझं प्रॉपर गाव आहे दुसाळे.
हं,
तर ही गाय मी आमच्या पाहुणे रहिमतपूरचे यांच्याकडून घेतलेली आहे.
हं.
या
गाय, या गायीबद्दल थोडी माहिती सांगा की आम्हाला, कुठून आणली, कसं?
हे गाय म्हणजे आता ही एक दोन तीन व्यत झाली त्यांच्याकडे होती, त्यानंतर आपण घेतलेली आहे.
हो.
आणि बाकीचं दुधाचं म्हणलं तर खिलारी गायला एवढं दूध नसतं, तरी पण तिची चार लिटर म्हणजे जे वासरू पिऊन चार लिटर ॲव्हरेज आहे गायचं, वासराला एक सर ठेवून
नसतंय. वासराला एक सड मुख आहे.
चार लिटर देते.
चार.
हां चार लिटर देते.
ही पूर्वी ही तुमच्याकडून आणली होती,
हां.
हां
तर तुम्ही त्याची माहिती सांगा की कुठून आणली, काय आणली, कसं काय?
माझं नाव विजय बबन पवार, रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हं,
तर आमच्यापाशी या गाईची एक आई होती आणि असे धनगर समाजातले मेंढरावाले असते, त्यांच्यापाशी गाय होती.
हं,
त्या गाईचा खोंड आम्ही घेतला आणि त्यानंतर ते वयात आल्यानंतर ते आम्ही हे बीज प्रक्रिया ह्यांचे हे केलं, संगोपन केलं आणि त्यानंतर ना ही ही गाय आम्ही पैदा केली त्या ह्याच्यापासून, हिच्या आईला. आणि ती मुळात ती आई जे धनगरापासून खोंड घेतला, त्या गाईला सुद्धा दोन अडीच तीन लिटरचे असं दूध द्यायचं प्रमाण बघितलं, म्हणून आपण ह्या गाईचीच पैदास धरूया.
हं, हं,
त्यानंतर आम्ही ही गाय आमच्या घरच्या गाईला भरली, तो बैल.
हं,
त्यानंतर ही गाय झाली माझ्याकडे. ह्या गायची तीन दुपटी झाली. पण माझ्याकडे दुसरी ह्या गायची एक आई आहे, हे आहे एक कालवड आहे त्या गायची.
कारवड
हं, हं,
मग ते आता ये- ये- जास्त व्हाय बांधायच्या अडचणीमुळे मग पाहुण्यांना म्हणलं न्या. मग पाहुण्यांना दिली तर ते आमच्याकडे सगळं अडीच तीन पहिल्या दुपट्याला त्याने तीन साडेतीन लिटर वासराला एक सरळ ठेवून दूध दिलेलं आहे.
हं,
ह्या दुपट्या आता ह्या गाईची आता एक पाडे आहे, हे आता मी नेण्यासाठीच आलेलो आहे.
हं.
या तुम्ही रहिमतपूरला मुलाखत घ्यायला.
चालेल की येऊ तुमच्याकडे पण आपण.
हां
आता
तर या गायीबद्दल आता तुम्ही म्हणताय दूध जास्त आहे, पण बाकीची पण शरीर वैशिष्ट्य काय आहेत त्याची?
हां. शरीर वैशिष्ट्य म्हणजे सडफटाला चांगले आहे, नक्के चांगले आहेत.
शरीर
गणव गळवंडाची जी पोळी असते ते प्रकार नाही.
हं.
गाईला कुठं भोवरा वगैरे उलटा सुलटा नाही, सगळ्या बाजूने ऍक्टिव्ह आहे.
हम्म.
आता खिलारी गाय अशी हात घालून देत नाही,
लहान मुलांना सकाळ कासात हात घातला तरी म्हणजे असं लात वगैरे मारणे भानगड नाही, काय नाही.
काय टेन्शन नाही तिचं.
काय
तुमच्याकडं आता ह्या भागात जास्त म्हणजे आपला एकूणच सगळ्या भागात हे याच्या गायांच्या गोट्यांचं किंवा जर्सी गायांच्या गोट्यांचं प्रमाण जास्त आहे, तरी पण तुम्ही खिलार सांभाळताय, तर त्या अं, म्हणजे आपल्या जुन्या इतिहासात पण खिलारचं महत्त्व खूप आहे. तर खिलारचा बाकीच्या गायांच्या पेक्षा महत्त्व काय सांगाल?
तुम्ही सांगा.
खिलारचं म्हणजे कसं आपले एक म्हणजे आपली एक इच्छाच होती की पहिली गोठा आपला एवढा मोठा गोठा आहे, पहिल्यांदाच म्हणजे गोठ्यात खिलारच पहिल्यांदा घ्यायची.
हम्म. हम्म.
त्यासाठी कारण पहिल्यापासून लहानपणापासून मला खिलारची आवड आहे.
खिलारची आवड असल्यामुळं
आवड असल्यामुळं मी खिलार पहिल्यांदा घेतली.
हां त्या गाईचं एवढं एक महत्त्व असं आहे की देशी सर्वांचा गैरसमज असा आहे की देशी गाईला भाकड काळ जास्त असतो, पण ह्या गाईचं वैयक्तिक असं वैशिष्ट्य आहे, आम्ही जसं तिचं संगोपन चालू केल्यापासून आम्हाला असं कधी जाणवलं नाही की तीन महिने झालेत बैल दाखवून नाहीतर सिमेज देऊन की बाबा हे दुधाला बंद झाले. ह्या गाईचं एवढं वैशिष्ट्य आहे, सात महिने आठ जवळ तुम्ही काढू शकताय तोवर दूध द्यायची हे गाय जी पात्रता आहे अशी अशी गाय आहे.
हम्म.
नाहीतर ह्याच्या अगोदर काही काही जणांचं म्हणजे सर्वांच्या म्हणजे गाय एवढ्या म्हणजे ह्याच्या इतके दिवस दूध देतील अशा गायींचा आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही.
हम्म.
पण आमच्या ह्या गायपासून एवढं सम लक्षात आले की जसं संगोपन तुम्ही चांगलं कराल आणि व्यवस्थापन होईल चांगलं, त्या पद्धतीने गाई सकट हे सहा सात आत्ता सात महिन्याची गाभण आहे तरी सात आठवायचं हे जे चालू आहे त्याचे एक टाइम काढते दोन टाइम नाही असं करत करत ती चालवलं आहे आता.
हम्म. हम्म.
म्हणजे सात महिने पूर्ण दूध देणारच ते, नाहीतर तीन महिन्याच्या पुढे गाई दूध देत नाही देशी खिलार.
म्हणजे हे अ, तुम्ही हे जे ह्या गाईचं चांगलं ब्रीडिंग केलंय, मागच्या अनुवंशिकता चांगली आहे आणि संगोपन पण चांगले आहे, त्यामुळेच हे होते.
ब्रीडिंग केलं हा अनुवंशिक हा संगोपन चांगलं आहे हा बरोबर आहे.
भविष्य म्हणजे आम्ही रहिमतपूरच्या विपुल ड्रायव्हरांचा सोन्या म्हणून खोंड आहे, एक नंबर क्वालिटीचा खोंड आहे, तो भरलेला आहे.
हम्म.
आणि ह्याच्या आधीची कालवडसुद्धा त्याच वळूची पैदास आहे.
त्याच कोणाची
तर ते आता त्यांना त्या वळूची एक पैदास पाहिजे म्हणून ते पाहुणे येणार आहेत ती कालवड, आणि ही गाय राहणार आता आपल्याकडेच.
हम्म, हम्म, हम्म. आता तुमच्याकडे हा कारवांची एक सुंदर मादी पण आहे, तिचं तिची थोडी माहिती सांगा, तिचं वय काय आणि कुठून आणली होती काय?
हो, ही मी अनिकेत भाऊ जाधव यांच्याकडून म्हणजे चिंचनेर यांच्याकडून आणलेली आहे.
हम्म. हां,
तर ही मादी आत्ता दोन वर्षाची आहे, कंप्लीट दोन वर्षाची आहे.
कंप्लीट. हम्म, हम्म. हिची ब्लड लाईन काय माहिती आहे तुम्हाला का? मी सांग.
ब्लड लाईन आता नाही एवढे काय.
हम्म. ही का ही जी आई होती ती कातर खटावच्या अं, नराची डायरेक्ट बच्ची ती आपल्याकडेच आहे अजून अजून आहे चौदा पंधरा वर्षाची झाली तरी हिचा अं, आणि हिचा बाप पण बाळाच्या लाईनमधून होता. अतिशय सुंदर अं, श्वान आहे तो पण चांगला आहे. आणि ही पण मादी तुम्ही अतिशय चांगली सांभाळलेली आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे. बरं, आता तुमच्याकडे खिलार पण आहे आणि कारवान पण आहे, तर तुम्ही ह्यांच्यात साम्य काय सांगाल एकदा?
हम्म. साम्य म्हणजे कसं आहे, हे एक अं, मालकाशी एकनिष्ठ आहे दोन्ही पण.
हम्म
जसं हे हे एकदम म्हणजे एकदम मालकावर कुठ कोणतंही संकट येऊन द्या तरी कोणत्याही संकटाला तोंड द्यायची ताकद आहे ह्या, म्हणजे खिलारची पण आहे आणि अं, ह्या मादीची पण आहे, कारवांची पण.
हम्म हम्म हम्म
आणि याचं कसं आहे वैशिष्ट्य, कमी खाणार, खाणं कमी लागणार आणि एकदम म्हणजे एकदम हे बघा स्वच्छ आणि दिसाय पण सुंदर, ऍक्टिव्ह.
हम्म. जास्त धुणं जाणं काय नसलं बाकीच्या ह्याच्यासारखं तरी व्यवस्थित राहणार अगदी.
नाही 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 काय चा व्यवस्थित व्यवस्थित अगदी. ही गायचं पण तसंच आहे.
हम्म
मेंटेनन्स गायचा अजिबात कसलाच नाही, कारवांचा पण नाही, गायचा पण नाही, एकदम म्हणजे.
हम्म.
आणि आपली एकदम आवडतच अं, हे दोन्ही ब्रीड म्हणलं तरी चालते.
तर हे दोन्ही आपल्या महाराष्ट्राच्या परंपरेचाच भाग आहे. एक एक म्हणजे दोन्ही पण, एक कारवान श्वान आणि खिलार असणं आणि घरात पैलवान असणं हे आपल्या म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातील घराच्या, खास करून सातारा जिल्ह्यातल्या घराच्या परंपराच आहेत म्हणजे.
खरे. हो.
तर अजून ह्या कारवान श्वानाबद्दल अं, तुम्ही ही वेगळीच दिसते अतिशय, म्हणजे फेसिंग बिसिंग पण तिचं जबरदस्त आहे. डोळे बिळे जबर, अं, डोळे वगैरे एकदम बदामाच्या आकाराचे आहेत, नाक नाकपुडी व्यवस्थित आहे, शरीर वैशिष्ट्य चांगले, ब्लड लाईन चांगले असल्यामुळेच ते असं शक्य आहे. तर हिच्या अजून काही पिल्लांचं वगैरे प्लॅनिंग आहे का तुमच्या?
हा, पिल्लांचं प्लॅनिंग आहे आता, बघूया.
हम्म हम्म
आता ह्या ह्या वेळेला ज्या वेळेला येईल त्यावेळेला पिल्लांचं प्लॅनिंग करायचं चाललंय.
हम्म हम्म
पण आत्ता तर सध्या काय नाही एवढं.
हम्म. ठीक आहे,
मग.
बोला. ठीक आहे, आपण तुम्ही एवढी माहिती दिलीत, आपल्या चॅनलला एवढं सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद.